आहे. तर आत्ता I think इथे सहा वाजलेत आणि आता आपण चाललो इथल्या जवळच्या एका बीचला. मस्त आहे का मी तिथं पोहणार वगैरे नाही, मज्जा मस्ती करणार आहे. तर आता आम्ही आवरून झालं आमचं, असंच नॉर्मल घाल घातलं आहे भिजणारे म्हणून. तर चला निघूया, ते दोघं तर गेले, तर आपण बी निघूया आणि तुम्हाला दाखवतो कुठला काय बीच आहे. आणि चला आपण तुम्हाला भेटू पुढे. आणि इथं खूप मस्त असं शांत वातावरण काय, काय टेन्शन नाही काय नाही. आधी आम्ही एक दिवस राहणार होतो इथं, पण आता आम्ही दोन दिवस राहणार इथं, आजचा दिवस आणि उद्या दिवस पण, आणि परवा चेकआउट करणार आहे. तर तुम्हाला आवडेल उद्या कुठं कुठं फिरणं. उद्या आम्ही बटरफ्लाय वगैरे बीच फिरणार आहे, तर तुम्हाला दिसेल काय कुठं फिरणार आहे. तर चला आत्ता तर आपण जाऊ इथं जवळच्या, काय बीच नाव आहे ते,
Palolem Palolem.
काय Palolem म्हणून इथं बीच आहे जवळच. तर तिथं आपण चाललोय, मस्त आहे की सनसेट वगैरे एन्जॉय करू. तर काय आता आपण चाललोय आणि बघूया तुम्ही काय काय मस्त आहे की इथं नारळ झाड वगैरे, आणि ते एका जागेवर ते काय पेट्रोल बिट्रोल पण भेटतंय. इथं जवळपास काय पंप बिम नाही जवळपास, या आयुष्य गावात पडलो असतो आता काय. इथं जवळपास काय पंप वगैरे नाही आहे, तर असे जागोजागी पेट्रोल विकतात. पण काय व्ह्यू खरंच भारी असतो, एकदम मस्त रोड आहे. आणि इथून एक किलोमीटर लांब बीच आहे, तुमच्या बीचवर जायचं आपल्याला. काय माहीत सनसेट भेटतं का नाही, कारण ऑलरेडी बघू शकता तुम्ही की सन बऱ्यापैकी खाली आलाय. आता काय माहीत बघू, I think भेटू शकतो. हाय अरे हा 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 हाय वरती अजून सुद्धा. तर बघू आपण ट्राय करू, कारण बादशाह व्ह्यू असणार का तिथून. तर चला तुम्हाला भेटतो डायरेक्ट बीच पाशी. चला पटापट. पण बीच जवळ आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की बघा एवढी मोठमोठी अशी नारळ झाडं आहेत. तर काहीच बीच थोडं जवळच आहे. रूट गुगलवरती काय अपडेट रूट नाही आहे. आडजोड मधनं आधनं कुठून बी घुसते आम्ही. प्रत्येक आलाय पण आता ऋषीचं माहीत नाही काहीच, कारण ऋषी कुठे काय दिसतात ना ऋषी मागं किती लांब होतं काय माहीत. तर काय माहीत त्याला भेटते का नाही लोकेशन, पण काय आपल्याला लोकेशन तर भेटले आता. इथून त्या बाबांनी विचारलं आम्ही, तर बाबा म्हणले की इथून समोरून हाय रोड जायला, तर जाऊ शकतो. काय कायच भाई. पण आणि तिथं कायच त्या मला वाटतं ना तिथं रूम्स पण आहे जसं जवळ राहायला, बीच जवळ राहायला. बघू नेक्स्ट टाइम ना भाई तिथंच बुक करू त्या डॅबचं बीच जवळचं.
उहू guys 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 beach आले आणि अख्खा ब्लू से भेंडी माकी आखी यो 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 आ फुल दिखना ना मेरी जान. आओ ची चिप्पी guys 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 I don't have word to explain this beauty. Oh my god guys, कायच ब्युटी आई शपथ बघा गाईज. हाय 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 आकाश, काय म्हणणे भावा तुला जरती इथंच राहावं चार दिवस मला तर वाटते.
एपिक भाई, एपिक. इथंच थांबू आपण चार दिवस आई शपथ.
इथंच चार दिवस काय इथंच वाटतं मला तर राहावं. आईच्या गावात तिकडं नॉर्थ बीच गेलो म्हणून साऊथलाच एन्जॉय करू फुल. काय वाटलं आम्हाला इथं लोक नसलं असतं, पण इथं भरपूर लोक आहेत बघा, फुल आहे अख्खं इथं.
भाई फुल आहे फुल.
म्हणजे या टायमिंग वाटलं लोक नसतील. प्रतीक येते प्रतीक येते काय काय बघा इथे जवळपास तुम्हाला राहायला बिला पण बसते सगळं. आणि काय काय बाई फुल ब्ल्यू ब्ल्यू वॉटर आहे गाईज, फुल धिंगाणा.
ए पत्या, कायाकिंग करायचं का? तीनशे रुपये पासून तुमचा पाठ लागतो.
किती वॉटर राईड करणार आहे मस्तपैकी. आणि I think तुम्हाला दाखवू का नाही आता कळणार ना, कारण बघू कसं काय होते. जिथं दोघं जण असू ना तिथं आम्ही व्हिडिओ काढू,
भाई हमारे साथ कौन जाएगा कायाकिंग पे?
दोन जण असेल ना एका बोटवर तिथं आम्ही व्हिडिओ काढतो. तुम्हाला दाखवतो काय काय विषय नाही. पण गाईज काहीच व्ह्यू भाई, खरंच खूप मजा आहे भाई. हाय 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 धिंगाणाच आहे भाई, धिंगाणाच. तर काय घातलं आम्ही आता सेफ्टी जॅकेट आणि आम्ही चाललोय आता मस्त की यू झुंपू चुकून झुंपू चुकून विषय करायला काहीच आईच्या गावात झांगत मग काय विषय. और अपने अपने आके भाई भी आहे, आकाश आणि मी दोघं आणणार आता पाण्यामध्ये. फोन घेऊन चाललोय पण सेफ्टीने आपण यूज करू फोन. बघू काय विषय, चला तुम्हाला दाखवतो. चाललोय आकाश आणि मी बोट नाही म्हणणार का?
Kayaking
हा कायाकिंग मधून आपण चाललोय काय. आणि हे टपाक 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 यो
हेलो भाई, वो तेरा साथ जाएगा तो जाएगा, वो उसका हमारा बंदा आने के बाद वो
हमारा बंद आहे का? ऐक ना इकडे इकडे म्हणजे इकडून असा फोटो चांगला येईल.
उसका प्रॉब्लम क्या है, दोनों को जरूरत है उधर.
ए आके इकडे आके
कितना है भाई? ए कालू तू छोड़ना रे.
आके
इधर बैठने का, मैं किधर बैठूंगा, किधर बैठूंगा, सीधा हलने का नहीं बस.
तर काय आता मस्त आहे की आम्ही अं, समुद्रामध्ये मस्त फिरून आलो आकाश आणि मी. आणि काय तुम्ही आता व्ह्यू शकता, व्ह्यू बघू शकता. सनसेट झालाय आणि व्ह्यू एकदम बादशाह. आणि काय विषय काय झाला, अं, जाताना आम्ही प्रॉपर लेवलला गेलो, पण येताना सीन काय झाला, या साईडने आम्ही गेलो आधी इकडून आणि इकडे आलो आणि इकडे लाटा खूप मोठमोठे होत्या. तर अं, लाटा ऑटोमॅटिक बाहेर येत काढत होत्या आम्हाला.
भारी आहे.
पण विषय काय झाला, मागणं एक मोठी लाट आली आणि डायरेक्ट मागणं वरती डायरेक्ट आम्ही खाली पडलो पाण्यामध्ये.
इतना नको, इतना चल, इधर व्यू है मस्त.
आणि बरं झालं कॅमेरा बिमेरा घेऊन गेलो नव्हतो, म्हणजे फोन वगैरे घेऊन नव्हतो, त्यामुळे वाचून नाही तर सगळं गेलं असतं. पण काय मजा आली अं, बाई आतमध्ये खूप मजा आली आम्हाला. पण व्हिडिओ नाही काढू शकलो कारण फोन बिन नाही घेऊन घेऊन गेलो होतो, कारण रिस्क फॅक्टर जास्त होता, कारण फोन बिन गेला तर मॅटर व्हायची शक्यता असते. पण काय नेक्स्ट टाइम येऊ ना तेव्हा आम्ही गोप्रो वगैरे घेऊन येऊ. आणि पुरं पुन्हा इथं जॉईन ते enjoy वाडी लय enjoy काय लय थकलो काय, फुल लांबपर्यंत आम्ही गेलो होतो, फुल लांब एन्जॉय.
Enjoy, enjoy. Goa is on baby, Goa is on.
आईच्या गावात झांगेत मग काय दिवशी मजा ही आ गया, मजा ही आ गया गाईज.
मजा आ गया, दिवस सफल हो गया भाई.
आज का दिवस एकदम म्हणजे बादशाह झाला भाई. आम्ही विचार करून आलो होतो की नुसतं सनसेट बघायचं, पण भाई इथे येऊन मस्त राईड केली.
पूरे दिन की थकान की.
हाय हाय मजा आली भाई बहीण. आणि अख्खी थकान गेली. आता मस्त काय आंघोळ बिंघोळ करतो आम्ही आणि पुढचं काय प्लॅन बघू.